माझं नाव मोनाली सोनवणे. मी गेल्या 9 वर्षापासून सरांकडे ट्रीटमेंट घेते आहे. सो सरांच्या ट्रीटमेंटमुळे माझी इम्युनिटी खूप इम्प्रूव्ह झाली आहे. आधी मला कंटिन्यू ताप यायचा, विकनेस जाणवायचा, तर आता माझं बरंचसं ते प्रमाण कमी झालं आहे. त्यानंतर मला एक वर्षाआधी ॲसिडिटीचा खूप त्रास होत होता, तर आता माझी 90% ॲसिडिटी जी आहे तर ती कमी झाली आहे. त्यानंतर मला कोविडमध्ये कोविड डिटेक्ट झाला होता, तर कोविडमध्ये पण मला काहीही म्हणजे झालेलं नाही आहे. कोविडमध्ये मला माझे हेअर लॉस झाले नाहीत किंवा माझं वेट लॉस झाला नाही किंवा मला जास्त त्रास झाला नाही सरांच्या औषधांमुळे. तर मी जर ज्यांना कोणाला माझ्यासारखा प्रॉब्लेम असेल, ॲसिडिटी किंवा काही प्रॉब्लेम्स असतील, तर तुम्ही संजीवनी क्लिनिकला नक्कीच भेट द्या.